पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. बेजबाबदार अधिकाऱ्याचं करायचं काय? बेजबाबदार अधिकाऱ्याचं करायचं काय? कलू काकडे, विठ्ठल काकडेला अटक. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? पैसे आमच्या हक्काचे, बेजबाबदार मार्केट कमिटीवर गुन्हा दाखल. बेजबाबदार मार्केट कमिटीवर गुन्हा दाखल. Market committee, market committee, market committee. चोरांना सपोर्ट करणारी मार्केट कमिटी बरखास्त. चोरांना सपोर्ट करणारी मार्केट कमिटी बरखास्त. जाधव, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव. आज चारशे ते पाचशे शेतकऱ्याची फसवणूक झालेली आहे. ते फसवणूक त्यांना डुप्लिकेट चेक देण्यात आलेले आहेत, डुप्लिकेट पावत्या देण्यात आलेल्या आहेत त्या आणि चौदा ते पंधरा हजार कोटीच्या चौदा ते पंधरा कोटीपर्यंत हे रक्कम जाते. आणि हे रक्कम ह्या हा ह्या शेतकऱ्यांनी त्यांचं सोयाबीन असेल, त्यांचं उडीद मूग असेल, हरभरा असेल, ज्वारी असेल, ते आपल्या बाजार समितीच्या अंतर्गत त्यांनी तिथं माल घातला आणि त्या शेतकऱ्याची फसवणूक झाली. त्याच्यामध्ये विठ्ठल काकडे आणि मिलिंद काकडे गाड्या नंबर अठ्ठावीस ह्या माल त्या व्यापाऱ्याकडे ह्यांनी माल घातला होता. त्यांनी त्यांना कोरे चेक दिले तर कोऱ्या त्या चेकवर कोऱ्या सह्या चुकीच्या सह्या आहेत त्या. आणि हे सगळं जात असताना मार्केट कमिटी डोळे झाकून बसलेली होती. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा दोषी कोण असेल तर मार्केट कमिटी आहे. जोपर्यंत जोपर्यंत मार्केट कमिटी बरखास्त होत नाही किंवा ह्याच्यामध्ये जे संबंधित अधिकारी आहेत डी डी आर असेल किंवा हे असलेले, तर हे यांच्यावर जोपर्यंत गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्या मार्केट कमिटीच्या त्या जी व्यापारी होता त्याच्या नाव त्याच्या मुकदमाच्या नावावर दहा दहा लाख दहा दहा टन वीस वीस टन माल ह्या मार्केट कमिटी एअर हाऊसला ठेवून घेतलाय. मला सांगा, एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याला जर त्याचं सोयाबीन एअर हाऊसला द्यायचं असेल तर त्याला सातबारे मागितले जातात, त्याची प्रोसेस केली जाते, किंवा आपल्याला हमी भाव माल हमी भावाला जर माल घालायचा असेल त्याची प्रोसेस केली जाते. मग ह्या मार्केट कमिटीने ह्या व्यापाऱ्याची ह्या मुकदमाची चौकशी करून माल घेतलाय का, त्याचं खरेदीच्या पावत्या आहेत का त्यांच्याकडे, हे सगळं प्रकरण उलगडल्याशिवाय आम्ही आता स्वस्थ बसणार नाही. जोपर्यंत ह्याच्यामध्ये जे संबंधित दोषी येत नाहीत तो त्यांच्यावर कारवाई होत नाही, आमच्या शेतकऱ्याचे पैसे मिळत नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन चिघळत राहणार आहे. आज फक्त इशारा देतोय, उद्यापासून हे आंदोलन हिंसक मार्गावर जाईल आणि ह्याला संबंधित कलेक्टर, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, डीडीआर, मार्केट कमिटी, डिपार्टमेंट ही जिम्मेदार राहणार आहे.
जयराम माळी. उपोषणाला बसलोय आम्ही आमच्या हक्काच्या पैशासाठी. सोयाबीन विकलेलं आहे आम्ही विठ्ठल काकडे आणि मिलिंद काकडे यांच्याकडे.
किती अमाऊंट आहे?
आमची पंधरा लाख आहे. दोन हजार तेवीसचे निम्मे दिलेले आहेत, सहा लाख राहिलेले आहेत आणि दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे एकशे पंच्याण्णव क्विंटल सोयाबीन आहे आमचं. आज देतो उद्या देतो म्हणून पैसे दिले, वा- वाढवून देतो म्हणून सांगितलं होतं, पैसे काय मिळाले नाहीत.
मग आता मागणी काय आपली?
आमचे पैसे भेटावे, आम्हाला न्याय मिळावा एवढंच. कष्टाचे पैसे आम्हाला मिळावे आमच्या आमच्या तेवीस चोवीस आणि पंचवीस.
तानाबाई अमोल जाधव. माझ्या वडिलांनी सोयाबीन घातलं होतं मिलिंद काकडे, विठ्ठल काकडे यांच्याकडे. सोयाबीन घालून वर्ष दीड वर्ष झालं, पैसे आज देतो उद्या देतो म्हणून आम्हाला नादी लावलं. वडिलाचे पैसे आमचे आठ लाख रुपये आहेत. आज त्या पैशा त्या पैशामुळे माझ्या बहिणीचं लग्न व भावाचं लग्न थांबवण्यात आलेलं आहे. तरी सरकारने आम्हाला न्याय द्यावा व पैसे आम्हाला मिळावेत यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.